आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा pimparkheda येथे आत्ताच थोड्या वेळापूर्वी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी सर्व गावकऱ्यांनी शांततेत उभा राहून जे योगदान दिलं त्याबद्दल मी सर्वांचे शाळेच्या वतीने पहिल्यांदा त्यांना त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो. आणि इथे एक छोटेखानी कार्यक्रम आहे भाषणाचा, जे भाषण आहे ते सर्व विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेले आहेत, स्वतः तयार केलेले आहेत, त्यांची तयारी त्यांनी स्वतःच केलेली आहे आणि त्या भाषणासाठी त्यांच्या पालकांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. आणि या भाषणाचा हा छोटेखानी कार्यक्रम इथे आता लगेच सुरुवात होत आहे. तर मी वर्ग दुसरा या वर्गातील कुमारी श्रद्धा विष्णू बिडवे हिला रंगमंचावर येण्याची विनंती करतो आणि तिचं जे छोटेखानी भाषण आहे तिनं सर्वांसमोर मोठ्या उत्साहात सादर करावं. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून तिचा उत्साह वाढवावा.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा विष्णू बिडवे. मी आता दुसरी शिकत आहे. दोन शब्द सांगित आहे, तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्या, हीच माझी नम्र विनंती आहे. आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच भगतसिंग असे अनेक थोर महापुरुषांनी त्यांच्या जीवाचे रान केले. अशा थोर महापुरुषांना वंदन करून
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून पुन्हा एकदा तिचं अभिनंदन करायचं आहे. यानंतर वर्ग चौथा या वर्गातील यश मांगीलाल राठोड या विद्यार्थ्याला मी विनंती करतो की त्यांनी रंगमंचावर यायचं आहे आणि त्याचे सुंदर असे भाषण सर्वांना ऐकवायचे आहे. सर्वांनी त्याचा टाळ्या वाजवून उत्साह वाढवायचा आहे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव यश आहे. आज आपण आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. आजचा हा दिवस स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना स्मरण करण्याचा आहे. हा दिवस संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर वर्ग चौथा या वर्गातील विद्यार्थी कैलास सुधाकर खराबे याने रंगमंचावर यायचं आहे आणि त्याचं छोटेखानी भाषण सर्वांसमोर सादर करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं जोरात स्वागत करायचं आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कैलास सुधाकर खराबे आहे. आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या अभिमानाने साजरी करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान, सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि त्याच्या जे बोबडे बोल आहे त्या बोबड्या बोलामध्ये त्याने खूप सुंदर असं भाषण सादर केलेलं आहे. जवान युवराज गणपत या विद्यार्थ्याला मी रंगमंचावर येण्याची विनंती करतो आणि त्यांनी त्याचं जे सुंदर असे भाषण आहे ते सर्वांसमोर सादर करावं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करावं.
सर्वांना नमस्कार. माझे नाव युवराज गणपत चव्हाण आहे. आज 15 ऑगस्ट हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1947 मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. हा दिवस आपल्याला त्या केलेल्या पराक्रमी वीरांनी त्यागाची आणि बलिदानाची आठवण करून देत. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर वर्ग चौथा या वर्गातील विद्यार्थिनी दिव्या अंकुश राठोड या विद्यार्थिनीला तिचे दोन शब्द सर्वांसमोर सादर करायचे आहेत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्या अंकुश राठोड. आज 15 ऑगस्ट आपण भारतात 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देशासाठी अनेक वीर सैनिकांनी बलिदान दिले. त्या वीरांना वंदन करूया. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा आहे. मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निलेश कृष्णा राठोड या विद्यार्थ्याने रंगमंचावर यायचं आहे आणि त्याचं सुंदर असं भाषण त्याने सर्वांसमोर सादर करायचं. निलेशसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचं आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निलेश कृष्णा राठोड. आज 15 ऑगस्ट आहे. सर्वप्रथम मी तुम्ही सर्वांना स्वातंत्र्य दिनाचा खूप खूप शुभेच्छा देतो. यावर्षी आपण 78वा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. स्वातंत्र्य दिन आपल्या भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. या दिवशी आपण आपल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करतो, शक्ती शिकतो. माझे माझ्या देशावर खूप खूप प्रेम आहे आणि मला भारतीय आपल्याचा अभिमान आहे. इतक्यात मी माझे भाषण इथे संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर वर्ग तिसरा या वर्गातील विद्यार्थी रोहन रमेश राठोड याने व्यासपीठावर येऊन आपले विचार मांडायचे आहेत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोहन रमेश राठोड. मी इयत्ता तिसरी शिकतो. मित्रांनो, मी आज तुमच्या समोर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द बोलणार आहे. आपला भारत देश हा अन्याय अशिक्षित होता. त्या काळी इंग्रज भारतात आले, हळूहळू व्यापार करू लागले व या देशावर आपला हक्क करून घेतला होता. इंग्रजांना माणुसकी अजिबात नव्हती. भारतीय नागरिकांना मारहाण करायचे व त्यांच्या शेतीवर संपूर्ण अधिकार करायचे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय भारत.
साहेब, यानंतर वर्ग तिसरा या वर्गातील विद्यार्थिनी वेदिका विनोद दांडगे ही व्यासपीठावर येऊन तिचे सुंदर असे भाषण सर्वांसमोर सादर करणार आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका विनोद दांडगे आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, व्यासपीठावरील पूज्य गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे कशासाठी जमलेलो आहोत हे तर सर्वांनाच माहिती आहे. 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. त्यानिमित्ताने मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सन 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. या दिवशी आपल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या बलिदानाचे स्मरण केले जाते. महात्मा गांधी, पंडित नेहरू भगतसिंग यांसारख्या नेतृत्वाची आठवण आज होते. त्यांनी आपल्या स्वतंत्र भारताचे स्वप्न दाखवले. त्या आज आपण सर्वजण त्या स्वप्नातील भारत देश घडवत आहोत. आपल्याला देशाच्या प्रगतीसाठी एकजुटीने काम करणे आवश्यक आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर वर्ग पाचवा या वर्गातील विद्यार्थी चव्हाण शुभम सुभाष हा व्यासपीठावर येईल आणि त्याचं छोटेखानी भाषण सादर करेल.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव शुभम सुभाष चव्हाण. आज 15 ऑगस्ट आहे. आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडा वंदन करतो, सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. बोला भारत माता की जय. सर्वांना माझे धन्यवाद.
यानंतर राठोड संध्या महादेव हे आपले विचार रंगमंचावर मांडेल.
तुम्हा सर्वांना शुभेच्छा. माझे नाव संध्या महादेव राठोड आहे. आज 15 ऑगस्ट आहे. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य दिन हा आपल्या देशाचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. या दिवशी आपण आपल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करतो. या स्वातंत्र्य दिन आपल्या एकतेची शक्ती शिकवते. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे आणि भारतीय असल्याचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.